धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गामध्ये समाविष्ट करू नका, आदिवासी बांधवांचे चौक येथे रस्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र शासन धनगर समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शासन निर्णय काढण्याच्या तयारीत आहे. सरकारने निर्णय घेण्यासाठी समिती गठीत केली आहे. हा निर्णय रद्द करण्यासाठी महाराष्ट्रातून आदिवासी समाजाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लेखी निवेदन दिले आहे. शासन आदिवासींच्या बाजूने कोणताही निर्णय घेताना दिसत नसल्याच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्याच्या वतीने खालापूरमधील चौक कर्जत फाटा येथे आंदोलन करण्यात आले.
हे शासनाने कसं गैर आहे, कसं बेकायदेशीर आहे याचा निषेध करण्यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रातून आज आम्ही इथे या रस्ता रोको आंदोलनात सामील झालेलो आहोत. आज रायगड रायगड जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही इथे आंदोलन करत असताना या पोलिसांनी आम्हाला हे आंदोलन रस्त्यावर करू नये असे विनंती केली, परंतु त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. पण यापुढे जर शासनाने आमच्या मागण्या आणि आमचा निषेध हा गांभीर्याने नोंदवून जर याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे काही परिणाम होतील त्या सर्व परिणामांना शासन जबाबदार असेल.
बिरसा मुंडा, हुतात्मा नागेबाबू कातकरी आणि भागोजी राघोजी भांगरे यांना अभिवादन. आज जे संपूर्ण महाराष्ट्रात जे आंदोलन चाललेले आहे की धनगर समाजाला जे आरक्षण देण्यात येईल आणि त्याविरुद्ध अनेक आंदोलनं झाली, म्हणजे सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल झाली, हायकोर्टात झाली, त्यांनीही फेटाळलं, टी I T ने पण त्यांनी ते फेटाळलं, टाटा इन्स्टिट्यूटने पण फेटाळलं, तरीही आरक्षण राज्य सरकार देतोय, तो जी आर काढतोय. केवळ आज ज्या आदिवासी समाज आहे त्याचीच प्रगती झाली नाही तर हा समाज ज्यावेळी घुसला तर आणखीन आदिवासींची प्रगती खालावली जाईल असं मला वाटतंय. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.